आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे. अतिदुर्गम झांजावाडी इथं जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षक मंतय्या बेडके यांची राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारासाठी झालेली निवड, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना रक्षाबंधनापूर्वी मिळालेली रक्कम, सर्वत्र साजरा झालेला स्वातंत्र्य दिन आणि जागतिक आदिवासी दिन अशा उत्साहवर्धक घटनांनी ऑगस्ट महिना स्मरणात राहिला. ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला गडचिरोली इथं राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. आत्राम यांच्या हस्ते जिल्ह्यात विविध आस्थापनांवर निवड झालेल्या 51 प्रशिक्षणार्थींचा सत्कार करण्यात आला. महसूल पंधरवड्यानिमित्त मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जिल्हाधिकारी संजय दैने आणि मुख्य कार्यकारी अधिकारी आयुषी सिंग यांच्या हस्ते 25 प्रशिक्षणार्थींना नियुक्तीपत्र देण्यात आलं. ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त गडचिरोली इथं स्वातंत्र्य संग्राम सैनिक मारोतराव नरोटे यांच्या स्तंभाला नागरिकांनी अभिवादन केलं. 9 ऑगस्टला विविध सामाजिक संघटनांच्या वतीनं जागतिक आदिवासी दिन विविध कार्यक्रमांद्वारे साजरा करण्यात आला. अहेरी तालुक्यातील चेरपल्ली इथं अन्न आणि औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम यांच्या हस्ते आदिवासी भवनाचं लोकार्पण करण्यात आलं. देसाईगंज इथं क्रांतीसूर्य बिरसा मुंडा समितीच्या वतीनं गुणवंत विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. गडचिरोली इथं रॅली काढून प्रबोधनपर मेळावा आयोजित करण्यात आला. जागतिक आदिवासी दिनानिमित्त अहेरी तालुक्यातील दमरंचा उपपोलीस ठाण्यात जनजागरण मेळावा, व्हॉलीबॉल स्पर्धा आणि वृक्षारोपण इत्यादी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यात हर घर तिरंगा मोहीम राबवण्यात आली. गडचिरोली आणि अहेरी इथं रॅली काढण्यात आली. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला केंद्रीय गृह मंत्रालयानं गडचिरोली जिल्ह्यातील 17 पोलीस अधिकारी आणि शिपायांना राष्ट्रपतींचं शौर्य पदक तर एका अधिकाऱ्याला गुणवत्तापूर्ण सेवेसाठी पदक जाहीर केलं. पोलीस विभागासाठी ही बाब अभिमानाची ठरली. अहेरी तालुक्यातील आशा वर्कर उमा चालूरकर यांना उल्लेखनीय कार्याबद्दल 14 ऑगस्टला नवी दिल्ली इथं केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री अनुप्रिया पटेल यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. जिल्हाभरात स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. गडचिरोली इथं जिल्हाधिकारी संजय दैने यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. या प्रसंगी खासदार डॉक्टर नामदेव किरसान, आमदार डॉक्टर देवराव होळी, सहाय्यक जिल्हाधिकारी राहुल मीणा, पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते. याप्रसंगी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सन्मानित करण्यात आलं. स्वातंत्र्यदिनी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं शहरातून तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीत माजी खासदार अशोक नेते, आमदार डॉक्टर देवराव होळी, माजी आमदार डॉक्टर नामदेव उसेंडी यांच्यासह भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सहभागी झाले. रक्षाबंधन सणानिमित्त मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या खात्यात 3 महिन्यांची रक्कम जमा झाल्यानं लाभार्थी महिलांनी शासनाचे आभार मानले. गडचिरोली इथं भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आमदार डॉक्टर परिणय फुके यांच्या उपस्थितीत मेळावा घेऊन शासन महिलांसाठी राबवत असलेल्या योजनांची माहिती देण्यात आली. एटापल्ली तालुक्यातील अतिदुर्गम गर्देवाडा पोलीस मदत केंद्रात रक्षाबंधनाचा सण साजरा करण्यात आला. पोलीस अधीक्षक निलोत्पल, अपर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख, अपर पोलीस अधीक्षक एम रमेश यांना विद्यार्थ्यांनी आणि महिलांनी राख्या बांधल्या. अधिकाऱ्यांच्या हस्ते त्यांना विविध साहित्याचं वाटप करण्यात आलं. कापेवंचा इथं एका निरपराध व्यक्तीचा खून करणाऱ्या प्रमोद कोडापे नामक नक्षल समर्थकाला पोलिसांनी अटक केली. तर दुसऱ्या दोन घटनांमध्ये संगीता पोदाडी आणि केदार नैताम या दोन जहाल नक्षल्यांनी पोलिसांपुढे आत्मसमर्पण केलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे 22 ऑगस्टला गडचिरोलीत आले होते. मनसे कार्यकर्त्यांनी त्यांचं स्वागत केलं. ठाकरे यांनी मनसे पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन पक्षाच्या निवडणूक पूर्व स्थितीचा आढावा घेतला. एटापल्ली तालुक्यातील आदिवासी बहुल जांजावंडी इथं जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेचे शिक्षक मंतय्या बेडके यांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. या पुरस्कारामुळे गडचिरोली जिल्ह्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला आहे. गडचिरोली जिल्ह्यातील नागरिकांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांकडे शासन आणि प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी खासदार डॉक्टर नामदेव किरसान यांच्या नेतृत्वात काँग्रेस कार्यकर्त्यांनी गडचिरोलीत धरणे आंदोलन करून चक्काजाम केलं. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे.